बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. All India Lioness Club multiple चतुर्भुजा अंतर्गत एम एच तीन गोदा तरंगाच्या प्रांत पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा महिलांनी उभ्या केलेल्या सामाजिक कार्याचा जागर करून उत्साहात पार पडला. या सोहळ्यामध्ये लतिकाताई पवार यांनी प्रांताध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. नागापूर या ठिकाणी ऋणानुबंध हा पदग्रहण सोहळा रंगला. या पदग्रहण सोहळ्यासाठी ऑल इंडिया लिनेस क्लबच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर मंजिरी कुलकर्णी पदग्रहण अधिकारी म्हणून हजर होत्या. तर प्रमुख पाहुण्या म्हणून चार्टर्ड बहुप्रांतीय अध्यक्ष डॉक्टर वर्षाताई झंवर, माजी बहुप्रांतीय अध्यक्ष अंजलीताई विस्पुते, माजी प्रांताध्यक्षा छायाताई राजपूत, सचिव अमल ससे, खजिनदार जया भोकरे, माजी प्रांताध्यक्षा सुनीला नरपनवार, रंजनीताई गोंदकर, प्रांताध्यक्षा हेमा गिरधानी यांचीही उपस्थिती होती. सुरुवातीला ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि औक्षण करून पारंपरिक पद्धतीनं पाहुण्यांचं स्वागत झालं. त्यांचा पैठणी साडी, विविध आभूषणं आणि मानचिन्ह देऊन सत्कार केला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नंदिनीताई गोखले यांनी केलं. तर या कार्यक्रमात स्वानंदी हास्य क्लब आणि रणरागिणी भजनी मंडळाच्या महिला सदस्यांनी लिनेसचं सदस्यत्व स्वीकारलंय. या नवीन सदस्यांना अंजली विस्पुते यांनी शपथ देऊन क्लबचा फ्लॅग प्रदान केला.
लिनेस क्लब ऑर्गनायझेशनमधून मंजिरीताईंनी फार सुंदर असं ऑर्गनायझेशन त्यांचं, त्यासाठी जे योगदान आहे त्याचं खरंच कुठंच नाही मोजमाप, कारण प्रत्येक लिनेसच्या पाठीवर देतात कार्याची जोरदार थाप. अशा पद्धतीने असलेल्या मंजिरीजी, तुमच्यामुळं आज जो हा लिनेस क्लबचं कार्य दिवसेंदिवस वाढत आहे, तर छोट्या क्लबमधून मोठ्या क्लबमधून आणि त्याबद्दल पुढे पुढे जात ऑल इंडियापर्यंत नाही तर जवळजवळ आज ज्या नवीन मेंबर झाल्या तर त्यांना आवर्जून सांगते की दहा हजार मेंबरच्या मैत्रिणी तुम्ही झालेल्या आहात. दहा हजारच्या पुढं असलेल्या ऑल इंडियाच्या माध्यमातून ग्लोबलपर्यंत गेलेल्या या लिनेस क्लबमध्ये आपले स्वागत झालेले आहे. म्हणजे आज उपस्थित असलेल्या बरोबर एक दहा हजार मैत्रिणीबरोबर आपण आता राहणार आहोत याची मुख्यतः दखल घेऊन अंजूनी फार सुंदर अशी शपथ आपल्याला दिली. शपथ घेतली म्हणजे आपण बांधील असतो आणि कुठंतरी योगामध्ये सांगतात की बंद असला पाहिजे, बंद असला तर काही बंद होत नाही, पण बंद असल्यामुळे चांगलं काम होतं. तर अशा या लिनेसच्या कार्यामध्ये डिस्ट्रिक्ट एम एच थ्री गोदा तरंगमध्ये लिनेस क्लब कोपरगाव माझा होम क्लब, त्याच्याही P S T president secretary आणि ट्रेझरर, त्याचबरोबर लिनेस क्लब ऑफ नाशिक सिद्धा त्याच्याही P S T, Lioness club of Ahmednagar Rajmata, Lioness club of Ahmednagar Midtown, Lioness club of Tejaswini Pune, Lioness club of Sinhagad Darshan, Lioness club of Shirdi Sai, Lioness club of Sangamner, Lioness club of Shrirampur, Lioness club of Rahuri आणि आज या दोन क्लब याच्यात आहे. हे सगळ्या क्लबची नावं सांगण्याचा उद्देश असा आहे की नाशिकपासून पुण्यापर्यंत या इतक्या सगळ्या क्लबच्या माध्यमातून एम एच थ्री गोदातरंग हा अतिशय नावाजलेला मल्टिपल चतुर्भुजामधील अतिशय महत्त्वाचा डिस्ट्रिक्ट आहे.
Charter multiple president Lioness doctor वर्षाताई झवर. या वर्षाताई म्हणाल्या, मामी तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या बरोबर आहे. आणि खरोखर छायाताई व वर्षाताई यांनी मला आत्तापर्यंत प्रवासात खंबीरपणे साथ देऊन प्रोत्साहन दिले. वर्षाताईंनी पत्रिकापासून बॅनर, अजेंडा सर्व काही कोपरगाववरून करून दिले. या दोघींनी फक्त शब्दरूपाने सहकार्य न करता माझा उत्साह वाढवला, या पदाची धुरा सांभाळण्याची क्षमता वाढवली. अंजलीताईंनी सुद्धा मला वरचेवर फोन करून सांगत होत्या, टेन्शन घेऊ नका, हे वर्ष मस्त एन्जॉय करा, काही अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अलकाताई व नंदिनीताई फोन करून सांगायच्या, लतिका तुला काही मदत लागली तर आम्हाला हक्काने सांग, तुझे वर्ष नक्की चांगले जाईल याची आम्हाला खात्री आहे. तसेच नीलम परदेशी हिने डिरेक्टरीसाठी खूप परिश्रम घेऊन मला मदत केली. आम्ही फक्त पाच सहा पानाची पुस्तिका करणार होतो, परंतु नीलमच्या सहकार्याने आमची डिरेक्टरी पंधरा दिवसात पूर्ण झाली. तसेच जयाताई व अमल या दोघींनी सेक्रेटरी व ट्रेझररची धुरा सांभाळून माझ्या हाताला बळकटी देऊन वर्षभर काम करण्याचा उत्साह वाढविला. मैत्रिणींनो, तुम्हाला वाटेल लतिकाताई क्लबची कामकाजाची माहिती न देता हे काय सांगतात, परंतु मैत्रिणींनो, ज्यांनी मला हे पद मिळवण्यासाठी प्रेरित करून प्रोत्साहित केलं त्यांना मी कधीच विसरू शकत नाही. वर्षाताई म्हणतात, बिनधास्त राहा, काळजी करू नका, ही भाची तुमच्या सोबत आहे. छायाताई म्हणतात, एकदा मैत्रीचा हात धरला तर तो शेवटपर्यंत सोडणार नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला क्लबचे अध्यक्ष होण्याचा यावर्षी मान मिळाला, त्या संधीचं सोनं करा, मस्त एन्जॉय करून चांगले प्रोग्राम घ्या व व्यवस्थित रिपोर्टिंग करा व आपल्या डिस्ट्रिक्टला पाठवा. डिस्ट्रिक्ट मल्टिपलला पाठवीन व मल्टिपल ऑल इंडियाला पाठवीन. जीवनरूपी प्याल्या सुखदुःखाचे पेय आपल्या डिस्ट्रिक्ट ऑल इंडिया नंबर वनला ठेवणं हेच माझे ध्येय, हेच माझे ध्येय.
आपल्या डिस्ट्रिक्टमधील प्रत्येक क्लबला अवॉर्ड मिळवून देणं हे माझे कर्तव्य राहील. तुमचा अवॉर्ड तोच माझा अभिमान राहील. त्यासाठी मी सदैव तत्पर राहील. कुणाच्याही दबावाखाली काम करू नका. काही अडचण आली आम्हाला कॉल करा. आपला डिस्ट्रिक्ट तुमच्यासोबत सदैव राहील. ही संधी पुन्हा येणार नाही. सदस्य वाढवण्याच्या फंदात पडू नका. प्रोग्राम चांगले घ्या, ते पाहून सदस्य स्वतःहून तुम्हाला जोडले जातील. मंजिरीताई, ज्यावेळेस मी सतरा अठराला प्रेसिडेंट होते तर त्यावेळेला पण जुने सदस्य झाले नाही, कारण त्यांच्याकडनं कुणी फी घेतली नव्हती. जेव्हा त्यांना कॉल केला ते म्हटले आम्ही मागच्या वर्षी फी नाही दिली, आम्ही सदस्य नाही होणार. पण मी ज्यावेळेस प्रोग्राम घेतले स्वतःहून ह्या नगरच्या महापौर सुरेखाताई कदम स्वतःहून सदस्य झाल्या आणि जे वीस सदस्य होते माझ्या कार्यकाळात त्यावेळी चाळीस सदस्य झाले आणि आता तेरा क्लब झाले, एकशे एकोणपन्नास सदस्य होते. आता फेब्रुवारीमध्ये एक महिन्यात दोनशे सदस्य झाले आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये.
अहमदनगरच्या नगरीमध्ये येण्याची मला संधी मिळाली आणि मी माझं सौभाग्य समजते. जेव्हा मी नगर, कारण आज प्रथम मी नगर जिल्ह्यामध्ये आले तेव्हा थोडीफार नगर जिल्हा म्हणजे काय आहे याची जरा माहिती काढली, तेव्हा आज माझं सौभाग्य असं वाटतंय की महाराष्ट्रामधल्या सर्वात मोठ्या जिल्ह्यामध्ये आज मी आलेली आहे, जिथे एकोणीस शुगर फॅक्टरी आहेत. म्हणूनच मला वाटतं इथे सर्व सकाळपासून एकदम गोड गोड सगळे बोलतायत. आणि जी कोऑपरेटिव्ह मुवमेंटची जन्मभूमी आहे आणि आज सर्वात महत्त्वाचा चौथा गुण नगर जिल्ह्याचा, आज माझ्या लिनेस डिस्ट्रिक्ट गोदातरंगचा दोन हजार चोवीस सालचा ऑफिशियल प्रारंभ इथे होत आहे. मला अभिमान आहे की दोन हजार आठ आणि नऊमध्ये जेव्हा मी मल्टिपल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट होते तेव्हा या गोदावरंग गोदातरंग डिस्ट्रिक्टचं शुभारंभ झालेला होता. लिनेस अंजलीजी आणि वर्षाजींनी मल्टिपलचं नेतृत्व ह्या डिस्ट्रिक्टमधून केलेलं आहे आणि सर्व पाच डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंटच्या सहकार्याने आज दोन हजार चोवीसपर्यंत हा सेवारथ घोडदौड करत दोन हजार आठपासून दोन हजार चोवीसपर्यंत उभा राहिलेला आहे. पण आता आपली ध्येय, आपली स्वप्न, आपली लीडरशिप सर्व बदललेली आहे. तितके दिवस आपण लायन्स इंटरनॅशनल तीन वर्षापूर्वी पर्यंत दोन हजार एकवीस जून तीस जून दोन हजार एकवीसपर्यंत आपण लायन्स इंटरनॅशनल या संस्थेच्या अंडर ॲज ए लायनेस म्हणून काम करत होतो. पण तीस जून दोन हजार एकवीस नंतर आपण सेपरेट व्हायचा निर्णय केला. रादर लायन्सने आपल्याला सेपरेट व्हायला सांगितलं, बंद करायला सांगितलं आणि आपण आपली नवीन संस्था उभा उ-, स्वबळावर उभी केली. आपण स्वावलंबी झालो, सशक्त झालो, सुदृढ झालो आहे आणि स्वयंचलित झालेलो आहे. कारण आज हे तिसरं वर्ष आहे, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, तिसरं वर्ष आज आपल्या लिनेस सर्व्हिस ऑर्गनायझेशन इथे उपस्थित जे पहिल्या रांगेत नवीन सदस्य आहेत, तर पूर्वी आपण लायनेस होतो, L I O N E double S, पण आता आपण L Y N E double S आहे. तेव्हा कुठलाही कार्यक्रम आपण करतो, बोलतो तेव्हा आपण लिनेस आहे असं तुमच्या पुढे आता म, पद लागेल की तुम्ही लिनेस म्हणून हे कार्य करत आहात. कोणता ऋणानुबंध भारतातील सर्व लायनेसमध्ये लायनेसमध्ये बांधला होता की आज आपण लिनेस म्हणून या मोठ्या ऑल इंडियाच्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत आहे आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण करीत आहोत.
यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते लिनेस क्लबच्या पॉवर ऑफ लव्ह या पिनचं तर ऋणानुबंध या लिनेस डिरेक्टरीचं विमोचन केलं गेलं. सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल कोपरगाव आणि संगमनेरच्या लिनेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांचा गौरव केला गेला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजश्रीताई पिंगळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार अमल ससे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसाद पवार, प्रांजल पवार, जया भोकरे, नीलम परदेशी, शोभा भालसिंग, शर्मिला कदम, अजिता एडके, मीनाक्षी जाधव, छायाताई बंडगर, स्नेहल कौसल्ये, सविता जोशी, कोकिळा शेळके, डॉक्टर सोनाली मोटे, डॉक्टर स्वामिनी बच्छाव, दीपाली कडू, मीरा शहापुरे, योगिनी अक्कडकर, शशिकला भालसिंग यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.